आज मंचर शहरामध्ये महायुतीच्या काही प्रमुख मंडळींनी पुढे येऊन मंचरकरांची प्रचंड फसवणूक करून या ठिकाणी आमचं ग्रामदैवत भैरवनाथाच्या मंदिरामध्ये संपूर्ण ग्रामस्थांची मंचर, निगुटवाडी, शेवाळवाडी अशा सगळ्या ग्रामस्थांची एकत्रित मीटिंग त्या ठिकाणी shivajirao adhalrao patil यांना पाठिंबा देण्याच्यासाठी आयोजित केली. ग्रामस्थांना बोलवलं, परंतु त्या ठिकाणी ग्रामस्थ म्हणून आम्ही काही या ठिकाणी महाविकास आघाडीचे पदाधिकारी त्या मीटिंगसाठी गेलो होतो. आम्हालाही त्या ठिकाणी निमंत्रित केलं होतं, अनेकांना फोन केले होते, मेसेज केले होते, तुम्ही त्या मीटिंगला या असा त्या ठिकाणी प्रमुख पदाधिकाऱ्यांचे फोन आम्हाला आले होते, म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो. आणि वास्तविक पाहता गावची मीटिंग म्हटल्यानंतर सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेणं हे त्या ठिकाणी आम्हाला अपेक्षित होतं. त्यांनी प्रास्ताविक केला आणि नंतर मी माझं म्हणणं मांडण्यासाठी उभा राहिलो, माईक हातात घेतला तर माझा माईक हिसकावण्याचा प्रयत्न केला. आमचे काही पदाधिकारी मोबाईलमध्ये शूटिंग करत होते, त्यांचे मोबाईल हिसकून घेतले, काही पदाधिकाऱ्यांना दमदाट्या केल्या, मारहाणी करण्यासाठी धावून गेले. त्या ठिकाणी धावाधावी झाली, प्रचंड गोंधळ झाला आणि मला काय त्यांनी सुरुवात थोडी केली त्याच्यावरच थांबलं, माझ्या हातातला माईक हिसकावून घेतला, बोलून दिलं नाही. याचाच अर्थ यांना एकाधिकारशाही पद्धतीनं हुकुमशाहीनं यांच्या उमेदवारासाठी आपल्या गावचा पाठिंबा आहे, मंचरचा पाठिंबा आहे हे फक्त जाहीर करायचं होतं, कुणालाही न बोलून देता. परंतु आम्ही मंडळी त्या ठिकाणी जाऊन त्यांचा हा डाव हाणून पाडलेला आहे. आम्ही मंचरकर पहिल्यापासून लोकशाही मानणारे आहोत, कुठेही कुणालाही दडपणानं हुकुमशाहीनं आतापर्यंत आम्ही सांगितलेलं नाही. आणि तसं पाहिलं तर मंचरची लोकसंख्या आता 50-60 हजाराच्या आसपास गेलेली आहे आणि मंचरचं मतदान सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे 15-16 हजाराच्या आसपास आहे. पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, एवढ्या मोठ्या शहरामध्ये ज्यावेळेस आपण गावची बैठक, तेही ग्रामदैवत आमचं भैरवनाथ मंदिराच्या समोर तुम्ही देवाच्या साक्षीनं घेताय, त्यावेळेस प्रथमतः सगळ्या ग्रामस्थांना तुम्ही बोलून देणं क्रम प्राप्त होतं. ठीक आहे, आम्ही काय बोलतोय काय नाही हा विषय वेगळा होता, परंतु बोलूनच द्यायचं नाही, ग्रामस्थांना बोलवायचं पण ग्रामस्थांना बोलूनच द्यायचं नाही, ही भूमिका ही हुकुमशाहीला धरून आहे. हुकुमशाही या गावामध्ये सुरू करण्याची एक रीत रिवाज सुरू झालेला आहे. पण आम्ही मंडळी ही लोकशाही मानणारे आहोत, घटना टिकवण्यासाठी लढणारे आहोत, महाविकास आघाडीच्या माध्यमातून उभे राहणारे आहोत. आम्ही सातत्यानं या ठिकाणी आमची विचारधारा पुढे घेऊन झालेलो आहोत. आम्ही सगळेच पदाधिकारी, सगळेच कार्यकर्ते त्या ठिकाणी गेलो होतो. हे समाजसेवा करणारे आहेत, गावची सेवा करणारे आहेत. आमच्यामध्ये कैलास गांजाळे गावचे माजी सरपंच आहेत, बाळासाहेब बाणखेले माजी सरपंच आहेत, दत्ता गांजाळे माजी सरपंच आहेत, राजू इनामदार माजी सरपंच आहेत आणि मी स्वतः पंचायत समितीला निवडून आलेलो आहे. म्हणजे आम्ही सगळेच या गावचं प्रतिनिधित्व केलेली मंडळी आहोत. जर आम्हालाच त्या ठिकाणी बोलून देणार नसाल म्हणजे मंचरकरांचा तुम्ही त्या ठिकाणी बोलावून अपमान केलेला आहे, मंचरकरांना बोलून दिलं नाही, आमचा आवाज दाबला, याचाच अर्थ मंचरकरांचा आवाज दाबलेला आहे. आणि मला खात्री आहे हे मंचरकर कदापि सहन करणार नाही. आणि आज एवढ्या मोठ्या गावामध्ये जे काही जमा झालेले त्या ठिकाणी तुम्ही पाहिले असतील, लोक होती ती. आज मंचर शहरात जी काही विकास कामं चालू आहेत त्या विकास कामाचे सगळे लाभार्थी होते. ज्यांना ज्यांना कामं मिळालेली आहेत त्यांचे नातेवाईक, त्यांचे आई वडील अशा पद्धतीनं कार्यकर्ते जमा करून आणलेले होते. 100-200च्या वर संख्या नसती आणि 100-200 लोकांनी मिळून जर गावचा पाठिंबा तुम्ही एखाद्या उमेदवाराला जाहीर करणार असाल तर ते हे मंचरकर कदापि मान्य करणार नाही. आणि दुसरं एक आमच्या दृष्टीनं विशेष आहे की यापूर्वी 4 वेळा खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे लोकसभेला उभे राहिले होते, परंतु त्यावेळेस ज्यांनी मीटिंग आयोजित केली त्याच्यामध्ये बाळासाहेब भेंडे असतील, देवेंद्र शाह असतील, तुम्हाला आठवत असेल ज्यावेळेस पहिली निवडणूक 2004ची झाली त्यावेळेस बूथ मांडण्यासाठी स्वतः बाळासाहेब बाणखेले याचे साक्षीदार आहेत, लांडेवाडीत गेले, टेबल मांडून बसले. त्यावेळेस याच मंडळींना, याच मंचरकरांना लांडेवाडीकरांनी कपडे फाडेस्तोवर मारलं होतं आणि मारून हाणून मंचरला हुसकावून दिलं होतं. हा इतिहास सुद्धा मंचरकर विसरलेले नाही. हीच मंडळी आज त्याच उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी सगळे एकत्र आलेले आहेत. याचाच अर्थ ही सगळी लबाडांची टोळी आहे. यांना मंचरकर कदापि भुलणार नाहीत, त्यांच्या भुलतापांना बळी पडणार नाहीत याची खात्री आहे. तुमच्या माध्यमातून एवढंच आज मंचरकरांपर्यंत आम्ही पोहोचवतो की हा जो चालवलेला खेळ आहे तो मंचरकरांचा नाही, ठराविक एका लाभार्थी ग्रुपचा आहे. हे सगळे त्या युतीच्या माध्यमातून लाभ मिळवणारे पदाधिकारी आहेत, कोण कर्मचारी आहेत, कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत, कोण ठेकेदार आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं ज्यांना काहीतरी आपला प्रपंच चालवण्यासाठी मिळतंय अशीच मंडळी एकत्र झालेली आहे. आणि या ठिकाणी आम्ही जे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहोत हे खऱ्या अर्थानं मंचरच्या अस्मितेसाठी, मंचरच्या स्वाभिमानासाठी आणि मंचरच्या विकासासाठी सातत्यानं धडपडणारे आहोत. तेव्हा मंचरकरांना आमचे हात जोडून विनंती आहे, आतापर्यंत तुम्ही स्वतःच्या मनानं निर्णय घेतलेत, लोकशाही मार्गाने निर्णय घेतलेत आणि मला खात्री आहे स्वर्गीय लोकनेते किसनराव बाणखेले यांनी या गावाला जी दिशा दाखवलेली आहे, जो मार्ग दाखवलेला आहे त्याच मार्गाने मंचरकर जातील हा मला आत्मविश्वास आहे. त्यामुळे विरोधकांनी कितीही गाव गाव म्हणून गावगावा केला तरी मंचरकर त्याला कदापि भुलणार नाही. मंचरकर हे या ठिकाणी विकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहतील आणि मला खात्री आहे ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस मंचरच्या सगळ्या मतमोजणीमध्ये अमोल कोल्हे यांना जास्तीची मतं मिळालेली दिसतील, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज मंचर शहरामध्ये महायुतीच्या उमेदवार shivajirao adhalrao patil यांच्या पाठिंब्या संदर्भामध्ये जी काय मीटिंग या ठिकाणी आयोजित केली होती त्या मीटिंगचे जवळपास 2-3 दिवस एक गाडी फिरत होती आणि व्हॉट्सअप असेल, बाकीचे मीडिया माध्यमं असतील त्याला मेसेज देखील महायुतीने पक्षाने टाकले होते आणि त्या पद्धतीने आम्ही आज त्या ठिकाणी मीटिंगसाठी गेलेलो असता त्या ठिकाणी राजाभाऊ बाणखेले हे ज्या वेळेला तिथे त्यांना बोलायचं म्हणून उभे राहिले, तर उभे राहत असताना म्हणजे बोलत असताना त्या ठिकाणी एक त्यांनी काहीतरी घडवण्याचा म्हणजे भांडण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. राजाभाऊंना त्या ठिकाणी बोलून द्यायचं नाही आणि राजाभाऊ जर बोलले तर त्या ठिकाणी सर्वच भूमिका ते स्पष्टपणाने त्या ठिकाणी सांगतील आणि लोकांमध्ये तो सगळा संदेश जाईल असं भीतीने त्यांनी त्या ठिकाणी भांडणं केली. आणि ही ज्या वेळेला परिस्थिती त्या ठिकाणी त्यांनी पाहिली आणि एकंदरीतच मग त्या ठिकाणी राजाभाऊ बोलले, आम्ही पण बोललो की तुम्ही ज्या वेळेला ही मीटिंग आयोजित केलेली आहे, ग्रामस्थ म्हणून ही मीटिंग आयोजित केलेली आहे आणि मग आम्ही बोलत असताना आम्हाला काही त्या मीटिंगचे निमंत्रण दिलेले आहेत, संदेश आलेले आहेत, त्यामुळे आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. असं ज्या वेळेला आम्ही बोलत असताना त्यातलेच काही मग देवेंद्र शेठ शाह असतील, बाळासाहेब बेंडे असतील, यांनी सांगितलं की ही पक्षाची मीटिंग आहे आणि पक्षाची मीटिंगमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांना ज्यांना कोणी पाठिंबा द्यायचा असेल त्यांनी त्या ठिकाणी थांबावं आणि बाकीच्यांना जर पाठिंबा द्यायचा नसेल त्यांनी या ठिकाणाहून निघून जावे. अशा पद्धतीने ज्या वेळेला त्यांनी ते बोलले मग आम्ही त्या ठिकाणाहून निघून आलो. आणि त्या ठिकाणी जी चाललेली आहे ही ग्रामस्थांची मीटिंग नाही तर एक महायुतीची पक्षाची मीटिंग त्या ठिकाणी चालू आहे असं या ठिकाणी आम्हाला नमूद करायचंय. त्यांनी एक दोन दिवस जो एक त्यांच्या मनामध्ये आहे की संपूर्ण ग्रामस्थांची मीटिंग ही आयोजित करून ही आपल्या मीडियावरती टाकायची, व्हॉट्सअपला टाकायची का या मंचर शहराचा संपूर्ण पाठिंबा हा शिवाजीराव आढळराव पाटील यांना आहे, परंतु तसं काही नाही. डॉक्टर अमोल कोल्हे यांना देखील मानणारा बराचसा वर्ग या मंचर शहरामध्ये आहे आणि तो ज्या वेळेला ते मेसेज आम्ही पाहिल्यानंतर आम्ही त्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. आणि मला एक सांगायचं की त्यांना आज अशी वेळ का यावी की मंचर मध्ये मंचर संपूर्ण ग्रामस्थांचा पाठिंबा हा शिवाजीराव आढळराव पाटलांना पाहिजे, म्हणजे निश्चित प्रकारे त्यांच्या मनामध्ये या मंचरमध्ये काहीतरी वेगळी मतदान घडून येणार आहे अशी देखील भूमिका त्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून त्यांनी हा मीटिंग ही जी ग्रामस्थांची म्हणून जी लावलेली आहे पक्षाची, त्याचा संदर्भ त्या ठिकाणी आपण ग्रामस्थांनी समजून घ्यावा. आज या ठिकाणी ती मीटिंग होत असताना अतिशय म्हणजे एक वाईट असं वाटतं की अशी मंचरमध्ये ही अशी संस्कृती या पूर्वकाळात कधी झाली नाही. मग त्याच्यामध्ये किसनराव बाणखेलेंनी देखील 3 वेळा आमदारकी या ठिकाणी लढलेले आहेत, आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, एकदा खासदार म्हणून काम केलेलं आहे. आणि शिवाजीराव बेंडे पाटील यांनी देखील आमदारकीची निवडणूक लढले. त्याच्यानंतर कैलासवासी अविनाश राणे असतील ते देखील आमदारकीची निवडणूक लढलेले आहेत. आणि shivajirao adhalrao patil हे देखील मागच्या 3 वेळेला ते खासदारकीची निवडणूक लढलेले आहेत. परंतु या मंचर शहरामध्ये राजाभाऊ बाणखेले हे देखील विधानसभेची निवडणूक एकदा लढलेले आहेत. परंतु या मंचर शहरामध्ये अशी कधीही परिस्थिती निर्माण यांनी केली नाही की ग्रामस्थांची मीटिंग घ्यावी आणि त्या उमेदवाराला ग्रामस्थांच्या वतीने पाठिंबा द्यावा. या पूर्व काळामध्ये असं यांच्याकडून कधीही घडलं नाही. परंतु आज अशी कोणती परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे की त्यांना या गावची मीटिंग घ्यायला लागते आणि ग्रामस्थांना त्या ठिकाणी सांगावं लागतंय. खरं तर मित्रांनो, म्हणजे मला असं वाटतं की लांडेवाडी सारखं शहर, एक छोटी वाडी, त्या ठिकाणी देखील अजूनपर्यंत म्हणजे तिथले जरी उमेदवार असतील shivajirao adhalrao patil तिथले उमेदवार जरी असतील तरी त्या वाडीचा देखील अजूनपर्यंत शिवाजीराव आढळराव पाटील यांना एकतर्फी असा पाठिंबा अजूनपर्यंत माझ्या देखील ऐकण्यात नाही आणि मीडियाला देखील मी पाहिलेला नाही. परंतु या मंचर शहरामध्ये असं हे 2-4 जणांना काय वाटतंय ते काय समजत नाही. परंतु मी आपल्याला या ठिकाणी प्रामाणिकपणाने सांगू शकतो की ही जी आजची जी यांची बैठक झाली किंवा यांची जी मीटिंग चाललेली आहे ही कुठलीही ग्रामस्थांची नसून एक ठराविक लोकांची त्या ठिकाणी मीटिंग चाललेली आहे. मंचर तसं फार मोठं गाव आहे, आता राजा भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 16-17 हजार मतदान या ठिकाणी आहे आणि 100-200 लोकांनी या मंचरकरांचा त्या ठिकाणी विषय घ्यावा आणि मंचरकरांच्या वतीने त्यांनी पाठिंबा त्या ठिकाणी जाहीर करावा अशी एवढी काही परिस्थिती या मंचर शहरावरती तरी अजून आलेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी देखील निश्चित प्रकारे याचा विचार करून आपण पुढील कालामध्ये कशा प्रकारे या मतदानावरती आपण देखील हक्क आपला दाखवावा अशा प्रकारची या ठिकाणी मी आपल्या सर्वांना मंचरकरांना विनंती करतो. निश्चित प्रकारे आज जे झालं ते अतिशय दुर्दैवी झालेलं आहे, म्हणजे वाईट घटना झालेली आहे आणि त्या माध्यमातून हा जो प्रसंग या ठिकाणी घडलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि थांबतो.
सर्व मंचरगावातील शुद्ध नागरिकांना माझा पहिला स्नेह नमस्कार. आज या ठिकाणी जी आम्ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेत आहोत महाविकास आघाडीच्या माध्यमातून, याच्यामध्ये फक्त सांगणं फक्त एवढंच आहे का आज मंचरमध्ये एक मीटिंग आयोजित करण्यात आली होती आणि ती मीटिंग आयोजित करत असताना सोशल मीडियाला जे काय जे मेसेज फिरले फिरले त्यामध्ये समस्त ग्रामस्थ मंचर, निगोटवाडी आणि शेवळवाडी असा त्यांनी उल्लेख केलेला होता. त्यामध्ये कोणत्याही पक्षाचा किंवा युतीचा किंवा महाआघाडीचा असा काही उल्लेख त्यामध्ये नव्हता. त्या हिशोबाने एक मंचरचे सुज्ञ नागरिक म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्या मिटिंगमध्ये काय बाबा त्या मिटिंगमध्ये आहे हे बघण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्या ठिकाणी त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्यावं आणि आपलं काय म्हणणं तिथं गावाच्या हिताच्या दृष्टिकोनाने मांडता येईल का असा आमचा हेतू या ठिकाणी होता. आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं काहीतरी वेगळाच प्रकार त्या ठिकाणी बघायला भेटला. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे का आज ज्या लोकांनी ही मिटिंग लावली किंवा ज्या पक्षाची लोकं त्या ठिकाणी कार्यरत आहेत यांचा पाठीमागचा 3 निवडणुकीचा कधी तुम्ही कधी इतिहास कधी बघितला तर हे सर्व लोक दादांच्या कट्टर विरोधामध्ये वावरणारे आणि काम करणारे लोक होती. आज ठीक आहे, त्यांच्याकडे उमेदवार नव्हता, राष्ट्रवादीची लई वाईट परिस्थिती आहे सगळीकडेच, त्यांच्याकडे उमेदवारच नव्हता, दादाशिवाय त्यांच्याकडे पर्यायच नव्हता, तर शेवटी दादांनी त्यांना वाचवले, याच्यामध्ये काय दुमत नाही, दादांचे उमेदवार त्यांचे झाले. परंतु ते करत असताना ज्या पद्धतीने आज त्यांनी त्या ठिकाणी प्रकार केला, तुम्ही कधी बघितलं तर यांनी आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांची हिंमत मंचरमध्ये मिटिंग लावायची कधी झाली नाही आणि ते लावू शकत नव्हते. आज पण ते जे मिटिंग लावतात, जे शिवसेनेचे लोक तिथं गेलेले आहेत त्यांच्या जीवावरतीच हे मिटिंग लावतात. कारण मंचर हा पाठीमागं काळापासून माननीय अण्णा माजी खासदार केशवराव बाणखेले यांच्यापासून हा विरोधात राहिला गाव आहे आणि म्हणून यांच्यामध्ये ते कोणामध्ये पाठीमागच्या काळात इथं हिंमतच नाही का हे लावणं किंवा करणं. आणि पाठीमागच्या काळात पण कधी तुम्ही बघितलं तर निवडणुकीमध्ये दादांना मंचरनी आघाडीच दिलेली आहे. आता ह्यांचा केविलवाला प्रयत्न फक्त आज त्या ठिकाणी एवढाच आहे का आज कधी आघाडी कधी त्या ठिकाणी दादाला कधी भविष्यात समजा कधी भेटली तर त्याची माझा वाटा आहे, माझा वाटा आहे, माझा वाटा आहे, माझा वाटा आहे हे बिरवण्यासाठी फक्त त्यांनी आज त्यांची वरचढ तिथं सगळी चालली होती का मी दादाचा कार्यकर्ता आहे आणि ते उठून चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी आपली भाषा मांडत होते किंवा बोलू न देणे, राजाभाऊला बोलूच न देणे हा प्रकार करत होते. हे नेमके राजकारण काय चाललंय हे मला कळत नाही. काय त्या ठिकाणी ठराविक लोक तर अशी होती का त्यांना असं वाटत होतं की ही नगरपंचायतीची निवडणूक आहे आणि मी नगराध्यक्षाचा उमेदवार आहे आणि मीच त्या ठिकाणी दादा लीड कधी केलं तर भविष्यात मला दादांकडून किंवा साहेबांकडून त्रास होणार नाही अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते वावरत होते. परंतु काही नाही, याच्यामध्ये काय तथ्य नाही, ज्या चुकीच्या पद्धतीने चाललंय. उलट मी तर माझं तर म्हणणं असं आहे का विरोधक आल्यानंतर लोकशाही मार्गाच्या माध्यमातून त्या विरोधकांना तिथं बोलू त्यांनी द्यायला पाहिजे होतं आणि त्यांनी बोलू दिल्यानंतर त्यांना जो काय ठराव करायचा होता किंवा जे काय त्यांना मांडायचं होतं ते नंतर मांडायला पाहिजे होतं. परंतु त्यांनी हे खरं म्हणजे कळतच नाही काही दादाला यांना निवडून आणायचं आहे का दादाची यांची सुपारी घेतली हे काही लोकांनी ठराविक हेच कळत नाही का हे असा प्रकार तिथं घडायलाच नको पाहिजे होता. कारण दादांना कधी पाठिंबा द्यायचा होता, गावकरी काय म्हणतात, कोणत्या पक्षाचा तो उमेदवार म्हणजे नेता असो, शेवटी तो ग्रामस्थ आहे, तो काय म्हणतो त्याची बाजू त्यांनी ऐकून घ्यायला पाहिजे होती. ती बाजू त्यांनी ऐकून न घेता हुकुमशाही पद्धतीने म्हणजे देशात जसं राजकारण चाललंय तशा पद्धतीने या ठिकाणी राजकारण करायचा प्रयत्न करतात. माझं फक्त दादांच्या कार्यकर्त्यांना आणि दादांना माझी एक विनंती आहे का दादा, अशा कार्यकर्त्यांपासून, अशा नेत्यांपासून आपण सावध राहावं, कारण ही यांची काय मला नियत आज काय तिथं ठीक दिसली नाही तुमच्याबद्दल, परंतु हे तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय कोल्हे साहेब आहेत, यांना असं वाटतंय की मंचरमध्ये त्यांना मतदान जास्त होईल म्हणून यांचा केविलवाला प्रयत्न हा या ठिकाणी चाललेला आहे. तो प्रयत्न त्यांनी करून काही फायदा नाही. आणि एक लक्षात ठेवा का मंचरमध्ये आतापर्यंत जेव्हा जेव्हा लीड भेटले तेव्हा तेव्हा आज जे लोक त्या ठिकाणी जास्त बोलायचा प्रयत्न करत होते हे सगळे बाहेर होते. आणि आज आम्ही जे विरोधक या ठिकाणी बसलेलो आहोत याच्यामध्ये काही लोक दादांच्या सोबत होते. तर म्हणजे आता प्रत्येक वेळी ह्या लोकांच्या जीवावरती दादांना त्या ठिकाणी लीड भेटलेला आहे. यांनी हाच फक्त दाखवायचा त्यांचा केवळ प्रयत्न आहे का भविष्यात आम्ही दादांच्या सोबत आहोत, परंतु मला असं वाटत नाही का ते त्या उमेदवारांच्या बद्दल चांगला विचार कधी ही बाकीची लोक मंडळी म्हणजे जी राष्ट्रवादी काँग्रेसची जुनी मंडळी आहेत हे यांच्या डोक्यात काय असा विचार आहे हे काय ठीक नाही आहे. आणि काही ठिकाणी तुम्ही परत तुम्हाला सांगू इच्छितो का काही ठिकाणी ज्याचा त्याचा अस्तित्वासाठी ती लढाई होती, मी नगरपंचायतसाठी मी पुढं कसं राहतो, माझं नाव पुढं कसं येईल याची लढाई होती असंच मला वाटतं. कारण दादांचा त्यांना विचार त्यांच्या डोक्यात कमी होता आणि स्वतःचा विचार जास्त होता. अशा ह्या पद्धतीने सगळा केविलवाना प्रयत्न आज हे लोक करत होते. आणि जे लोक आज एवढ्या मोठ्या आवाजमध्ये तिथं माईक घेऊन बोलत होती राष्ट्रवादी काँग्रेसची, म्हणजे जुन्या राष्ट्रवादी वळसे पाटील साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची जी लोक बोलत होती त्यांनी आतापर्यंत पाठीमागच्या 15 वर्षात दादांबद्दल काय बोलले, कशा कशा पद्धतीने त्यांचा प्रचार केला आहे, त्यांना गावामध्ये कसा त्रास होईल, कशी कशी त्यांनी अडथळे निर्माण केले, हे सगळ्या लोकांना ठाऊक आहे, मंचरकरांना माहिती आहे. आणि मंचरकरची जनता जी आहे एकदम सुज्ञ जनता आहे, योग्य वेळी योग्य कसा निर्णय करायचा हे मंचर जनतेला माहिती आहे. आणि ह्यांनी जो एकतर्फा जो पद्धतीने यांनी करायचा प्रयत्न जो केलेला आहे हा प्रयत्न चुकीचा आहे आणि हा दादांसाठी घातक आहे असं माझं एकदम स्पष्ट मत या ठिकाणी मी मानतो. आणि झालेल्या चुकी बाबीची या ठिकाणी निंदा करतो मी, त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय भारत, जय काँग्रेस.